वाइल्डवूड टूर्स ऑफ इंडिया च्या वतीने भारतातील सुप्रसिद्ध जहांगीर आर्ट गॅलरी येथे पक्ष्यांच्या छायाचित्रांचे प्रदर्शन.
नमस्कार. आज या अतिशय सुंदर प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहायचा प्रसंग आला. अतिशय परिश्रमाने आणि कलात्मकतेने नॉर्थ ईस्ट भारतातल्या अनेक सुंदर बऱ्याचशा दुर्मिळ पक्ष्यांची छायाचित्र आज या ठिकाणी लावलेली आहे. या सगळ्या ग्रुपशी ओळख झाल्यानंतर असं लक्षात आलं की हे सगळेजण गेली अनेक वर्ष हा छंद जोपासत आहेत. त्याच्यामध्ये नुसता फोटोग्राफीच नाही, वेगवेगळ्या पक्षी अभयारण्यामध्ये फिरणे, त्यानंतर खूप दिवस त्याचा अभ्यास करणे, या सगळ्या परिश्रमातनं आणि या कलात्मकतेतनं आज निर्माण झालेलं हे प्रदर्शन आहे. त्याबद्दल मनापूर्वपासून सगळ्यांचं कौतुक आणि अभिनंदन. आणि मुद्दाम मला या प्रसंगाकरता बोलवलं, अतिशय आनंद वाटला, त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you.
वाइल्डवूड टूर्स ऑफ इंडिया या माझ्या कंपनीतर्फे आम्ही वाईल्ड लाईफच्या टूर्स अरेंज करत असतो. इंडियामध्ये आणि इंडियाच्या बाहेर इंटरनॅशनलही करत असतो. मोस्टली बर्डिंग टूर्स असतात आणि जसं समर जवळ येतो तसे आमच्या टायगर सफारी टूर्स असतात. बरीच वर्ष नॉर्थ ईस्ट या ठिकाणी आम्ही जाणं टाळत होतो. याचं कारण काय की माझ्या ग्रुपमध्ये मॅक्झिमम फोटोग्राफर्स होते आणि असं मी ऐकलं होतं, असे अनुभव होते की तिथे गेल्यावर फोटोग्राफी चांगली होत नाही, फक्त पक्षी पाहायला मिळतात. पक्षी लाजाळू असतात तिकडचे, त्यामुळे झाडीतून झाडीत जातात, फोटोग्राफ चान्सेस मिळत नाहीत. आणि काही वर्ष स्टडी केल्यानंतर असं वाटलं की आपण प्रयत्न करून बघावा आणि लक्षात आलं की फार कठीण नाही आहे, की माझा ग्रुप आहे डेडिकेटेड फोटोग्राफर्सचा ग्रुप आहे, तर आपल्याला करता येईल फोटोग्राफी चांगली. आणि त्यानंतर आम्ही नॉर्थ ईस्ट चालू केलं, जसं बक्सा, मिशमी, लाटपंक्चर, त्याच्यानंतर सुंदरबन्स, असे बरेच आम्ही नॉर्थ ईस्टची ठिकाणं फिरलो. अतिशय सुंदर जंगलं, डेन्स जंगलं आहेत आणि तुमच्यामध्ये पेशन्स असेल, तुमच्यामध्ये स्किल असेल तर फोटोग्राफी अतिशय चांगली होऊ शकते, की इथे फोटोग्राफीसुद्धा सुंदर होऊ शकते. आणि मग आमच्या रेग्युलर काही टूर्स झाल्या, आमच्याकडे एक्झिबिशन करण्याइतकं मटेरियल झालं. त्यावेळेस मग विचार आला की हा हीच थीम घेऊन North East, birds of North East he theme घेऊन आपण इथे एक्झिबिशन भरवावं आणि ते भरवावं जहांगीर आर्ट गॅलरीला, because Jehangir Art Gallery is the most prestigious art gallery in the country. त्यामुळे इथे एक्झिबिशन भरवायचं ठरवलं. पण जहांगीर आर्ट गॅलरीचं एक स्टँडर्ड असतं, त्यामुळे तुमच्याकडे त्या तोडीचे जर फोटोग्राफ्स नसतील तर तुम्हाला इथे एक्झिबिट करता येत नाहीत.
तर आम्ही काही सॅम्पल फोटोग्राफ्स पाठवलेत. ते अप्रूव्ह झाल्यानंतर मग आम्ही कामाला लागलो आणि एक्झिबिशन करू शकतो. आणि हे आता रिझल्ट तुमच्या समोरच आहे. आमच्या birding tours usually six plus one, म्हणजे मी किंवा कोणीही टीम लीडर आमचा प्लस सिक्स मेंबर्स, अशा सात जणांच्या टूर्स असतात. मला वाटतं दोन हजार अठरा एकोणीसपासून आम्ही ज्या नॉर्थ ईस्टच्या टूर्स केल्यात, मिशमी, ईगल नेस्ट, बक्सा, लाटपंक्चर, करीमगंज, बोगोली आसाम, कझिरंगा, त्याच्यानंतर गजलडोबा, या अशा ठिकाणी फिरून आम्ही हे जो खजिना आम्हाला मिळालेला आहे तो आम्ही तुमच्यासमोर डिस्प्ले केलेला आहे.
आज आपण इकडे सुधीर गायकवाड हे जे टूर्स घेऊन जातात वाईल्ड वुड्स इंडिया टूर्सतर्फे, त्याच्यामध्ये कॅमेरा, फोटोग्राफी याच्याबद्दल आकर्षण सगळ्यांना असतं आणि अगदी जे नैसर्गिक आहे. पण नुसतं कॅमेरा घेणं आणि कॅमेरा गळ्यात अडकून फिरणं याच्या पलीकडे जाऊन जंगलात फिरणं, तिकडे जेमतेम ज्या राहण्या खाण्याच्या पिण्याच्या सोयी असतात त्याला तोंड देणं, एखाद्या सैनिकासारखं राहणं जाणं, ही कॅमेरा मागची परिस्थिती आपल्याला साधारणपणे दिसत नाही. ती मानसिक तयारी ठेवली तर कॅमेरा मनातली इच्छाशक्ती आणि निसर्गाने भरभरून दिलेलं सौंदर्य हे तुम्हाला खरंच खजिना डॉक्टरांनी म्हटलं त्याच्याप्रमाणे कसं मिळू शकतं त्याचा उत्तम अनुभव घ्यायचा असेल अगदी सहज तर इथे निश्चितपणे येऊन भेटून फोटो पाहून त्याचा आनंद घ्यावा आणि निसर्ग कशी रंगांची आणि कलात्मकतेची उधळण करते याचा आनंद सगळ्यांनी घ्यावा.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.